छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद रत्नपूर येथील भद्रा मारुती देवस्थान येथे श्रावणी महोत्सवाची चौथ्या श्रावणी शनिवारी भक्तिमय वातावरणात सांगता करण्यात आली. पहाटेपासून भाविकांनी येथे दर्शनासाठी गर्दी केली होती. श्रावणात आलेल्या चारही शनिवारी लाखो भाविकांनी भद्रा मारुतीचे दर्शन घेतले. भद्रा मारुती संस्थानचे विश्वस्त माजी खासदार चंद्रकांत खैरे, संस्थानचे सचिव व मंत्री नामदार अतुल सावे, अध्यक्ष मिठूभाऊ बारगळ, उपाध्यक्ष बाबासाहेब बारगळ, कार्याध्यक्ष किशोर अग्रवाल, विश्वस्त कचरू पाटील बारगळ, भूषण अग्रवाल, खंडेराव बारगळ, संस्थानचे सुरक्षा व जनसंपर्क अधिकारी राजेंद्र जोंधळे यांच्या आधिपत्याखाली भद्रा मारुती देवस्थानने अधिक प्रगती केली असून या जागृत संस्थानाच्या माध्यमातून वर्षभर विविध उपक्रम राबविले जात असल्याची माहिती यावेळी संस्थांच्या वतीने देण्यात आली. येणाऱ्या भाविकांसाठी सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी अधिक प्रयत्न अध्यक्ष व विश्वस्त मंडळीकडून होत असल्याने संस्थांची उत्कर्षाकडे वाटचाल सुरू असल्याचे भद्रा मारुती संस्थानचे सुरक्षा अधिकारी राजेंद्र जोंधळे यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. चौथा आणि शेवटचा श्रावणी शनिवार असल्याने मंदिर प्रांगणात मोठी गर्दी झाली होती. तर भाविकांना रांगेत दर्शन घेता यावे म्हणून पोलीस स्टेशन, होमगार्ड तसेच पोलीस मित्र संघटनेच्या कर्मचारी वर्गाने उत्कृष्ट सेवा दिली. प्रभू रामचंद्र की जय, पवनपुत्र हनुमान की जय या गजराने मंदिर परिसरातील वातावरण भक्तिमय बनले होते. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
सालाबादप्रमाणे यावर्षी श्रावण महिना अतिशय उत्साहामध्ये आणि समाधानकारक पार पडला. पहिल्या शनिवारी शुक्रवारपासून भाविकांच्या या ठिकाणी भल्या मोठ्या रांगा लागल्या होत्या आणि त्या रांगेमध्ये अन्नदात्यांनी अनेक प्रकारचे या ठिकाणी राजगिरा चक्की असेल, साबुदाणा वडा असेल, साबुदाणा खिचडी असेल, केळी असेल, फळं असतील, अशा प्रकारे लाईनमध्ये अन्नदानाची सेवा केली. आणि लांबच लांब रांगा असल्या कारणाने या ठिकाणी मंदिर संस्थांनी या ठिकाणी अनेक प्रकारचे बॅरिगेटिंग्स या ठिकाणी लाईनसाठी व्यवस्थित प्रकारे लावले होते आणि या ठिकाणी मोठा तगडा बंदोबस्त या ठिकाणी पोलीस कर्मचारी शे दीडशे, सुरक्षा कर्मचारी पन्नास साठ, होमगार्ड्स आणि स्वयंसेवक अशा पद्धतीने इथे बंदोबस्त लावल्यामुळं भाविकांचं दर्शन अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी झालं.